माता मासाहेब जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले, अहिल्याबाई होळकर, माता रमाई, झाशीची राणी लक्ष्मीबाई, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांना वंदन करते. अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांना वंदन करते. आज आदरणीय नाना असतील, आदरणीय औदुंबर अण्णा असतील, आदरणीय वसंतदादा असतील, यशवंत भाऊ असतील, राजूबापू पाटील असतील, या परिवारातील सर्व तीर्थस्वरूप यांना वंदन करते. सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित मला ज्यांनी भरघोस असा आशीर्वाद दिला ते सर्व माझे सहकारी, ज्येष्ठ मार्गदर्शक, समोर उपस्थित ज्यांच्यातून माझी उमेदवारी आली ती माझी मायबाप जनता, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मी वंदन करते. खरं तर गेली चाळीस वर्ष या पंढरपूरमध्ये जो विकास झाला नाही त्या विकासाचं विजन घेऊन मी आज तुमच्या पुढे इथं आलेली आहे. आज संपूर्ण शहराची बकाल अशी अवस्था झालेली आहे. कुठल्याही गल्लीत कुठल्याही बोळात जावा, सगळीकडे घाणीचं साम्राज्य माजलेलं आहे आणि ही घाण साफ करायसाठी माझी उमेदवारी आलेली आहे. जनता हाच माझा पक्ष म्हणून नानांनी आतापर्यंत काम केलेलं आहे आणि या सर्वसामान्य जनतेचा एक कार्यकर्ता म्हणून माझी उमेदवारी आलेली आहे. आणि येणाऱ्या काळात धूळमुक्त पंढरपूर, भयमुक्त पंढरपूर, खड्डेमुक्त पंढरपूर हे करण्यासाठी मला तुमच्या सगळ्यांच्या साथीची गरज आहे. खरं तर माझं समोरच्या विरोधकाला आव्हान आहे की तुम्ही चाळीस वर्षाचा विकास काय केला ते घेऊन आणि मी येणाऱ्या पाच वर्षात काय विकास करणार आहे याचा एक विजन घेऊन मी इथं उतरलेले आहे. आणि त्यांनी त्यांना जर खरंच वाटत असेल तर त्यांनी शिवतीर्थावर मी त्यांना आव्हान करते की येऊन माझ्यासोबत डिबेट करावं. खरं तर बोलण्यासारखं खूप आहे. गेली आठ दहा दिवस आम्ही बघतोय की आपल्याला किती समस्यांना सामोरं जावं लागत आहे. दहा वर्षाच्या काळामध्ये, गेल्या दहा वर्षात मी या तालुक्यामध्ये काम करत असताना अगोदर प्रत्येक मायमाऊलीच्या सुखादुखात सहभागी होत असताना तिच्या अडी अडचणी समजून घेत असताना कुठं तर मनाला वेदना झाली आहे की खरंच यांना न्याय मिळणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी मी तुमच्यासोबत लढायला तयार आहे.
आज माझी एखादी माता भगिनी साधा एक कागद काढायला जरी नगरपालिकेत गेली तर तिला तिथं दहा दहा हेलपाटे घालावे लागतात. कुठं तर ही पद्धत कामाची थांबली पाहिजे. त्यासाठी आपल्या सर्वांची सर्वसामान्यांची उमेदवारी आहे. नानांनी ज्यावेळेस त्यांच्या कार्यकाळामध्ये काम करत असताना जे अधिकारी लोक आहेत त्यांना लोकांच्या दारापर्यंत नेऊन काम करण्याची भूमिका पार पाडलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तीच नानांची विचारांची भूमिका आपल्या सगळ्यांना पुढे न्यायची आहे. त्यासाठी आपल्या सर्वांची उमेदवारी आहे. या पंढरपूरचं परिवर्तन आणि या पंढरपूरमध्ये बदल जर घडवायचा असेल तर आपल्या सर्वांना एकजुटीने एकमुठीने काम करण्याची गरज आहे. येणाऱ्या काळामध्ये आताच नागेश काकांनी सांगितलं की काही जण भूलथापा देतील, काही जण आमिष दाखवतील, काही जण असं करा, काही जण हे देतो म्हणून सांगतील. काका मला त्यांना एवढंच सांगायचंय, शाखों से टूट कर बिखर जाए वो पत्ते नहीं है हम, आंधी से कह दो हमसे ना टकराए, आंधी से कह दो हमसे ना टकराए. आम्ही वादळात दिवा लावणारे माणसं आहे आणि वादळात दिवा लावून ठेवला आणि त्या दिव्याला तेवत ठेवण्यासाठी या सर्वसामान्य मायबाप जनतेने आरसा दिलेला आहे. आणि आमच्या या लावलेल्या वादळातल्या दिव्याचा प्रकाश हे पंढरपूर लख्ख करूनच आम्ही शांत बसणार आहे. मला फक्त बोलण्यासारखं खूप आहे, पण बोलण्यापेक्षा करून दाखवण्यासाठी मी इथं उतरलेले आहे आणि त्यासाठी मला तुमच्या साथीची, तुमच्या आशीर्वादाची, तुमच्या पाठबळाची गरज आहे. खरं तर ऊन खूप पडलेलं आहे. माझ्या मायमाऊली सकाळी नऊ वाजल्यापासून माझ्यासोबत इथं आहेत आणि बोलणारे अजून पुढे वक्ते आहेत. येणाऱ्या काळात आपल्याला खूप सोबत मिळून काम करायचं आहे. हुकुमशाहीचा बुरुज पाडून लोकशाहीचा आणि लोकहिताचा नवा इतिहास, नव परिवर्तन घडवायचं असेल तर आपल्या सगळ्यांना एकजूट होण्याची गरज आहे. तमाम मायबाप जनतेला, माझ्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला, तळागाळातील तरुण सहकाऱ्याला माझं आव्हान आहे, आपली उमेदवारी ही आपल्यासाठीची, सर्वसामान्य लोकांसाठीची आहे. तर माझी एवढीच विनंती आहे की समोर उपस्थित आणि जे काय इथे उपस्थित नसतील त्या सर्व मावळ्यांनी एकमुठीने सज्ज व्हायचं आहे आणि समोरच्या प्रस्थापिताला असा धक्का द्यायचा आहे की येणाऱ्या परतच्या काळात आपल्या सर्वसामान्यांची पिळवणूक करण्याचं धाडस या व्यक्तीने केलं नाही पाहिजे. यासाठी आपली उमेदवारी आहे. येणाऱ्या काळात येत्या तीन तारखेला विजयाचा गुलाल कुणी मी एकटी प्रणिता भालके नगराध्यक्ष नाही तर माझ्या तळागाळातील सर्वसामान्य जनता तिथं नगराध्यक्ष म्हणून विजयी होणार आहे. आणि ही अशी ग्वाही मी तुम्हाला देते आणि मला खरं तर मायबाप जनतेचा मनापासून आभार आणि व्यक्त करते की मला तुमच्यातून जी उमेदवारी आली आहे त्या उमेदवारीचं सोनं केल्याशिवाय, सर्वसामान्य जनतेला न्याय दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही, अशी ग्वाही मी देते आणि मी इथंच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.